कर्नाटकमधून एक संतापजनक बातमी आपल्यासमोर येते आहे. धोतर घातल्यामुळे शेतकऱ्याला मॉलमध्ये प्रवेश नाकारला, व्हिडिओ व्हायरल. कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. धोतर घातलेल्या शेतकऱ्याला मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आलाय. पोरानं बापाला चित्रपट दाखवण्यासाठी तिकीट बुक केलं, पण मॉलमध्ये पोहोचल्यानंतर सुरक्षा कर्मचाऱ्याने त्यांना प्रवेश नाकारला. या शेतकऱ्यानं धोतर घातलं होतं आणि त्यामुळे मॉलमध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आला. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. नेटकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. त्याशिवाय शेतकऱ्यांचं समर्थन करणाऱ्या काही कन्नड संघटनांनी मॉलमध्ये आंदोलन केलंय. त्याशिवाय मॉलच्या मॅनेजमेंटला या संदर्भात जाब विचारला. पेशानं शेतकरी असणारे नागराजप्पा कुटुंबासह मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी पोहोचला होता. त्यांच्याकडे चित्रपटाची तिकीटंसुद्धा होती, जी ऑनलाईन बुक करण्यात आली होती. पण पारंपरिक पोशाख परिधान करणाऱ्या नागराजप्पा यांना मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. धोतर घातल्यामुळे सुरक्षा कर्मचाऱ्यानं त्यांना जाण्यास मज्जाव केला. नागराजप्पा आणि त्यांच्या मुलाने आपल्याकडील तिकिटे दाखवत आतमध्ये सोडण्याची विनंती केली, पण उपस्थित असणाऱ्या सुरक्षा कर्मचाऱ्यानं त्यांच्यासोबत आपत्तीजनक वागणूक दिली. या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यानंतर काही कन्नड संघटनांनी सदस्यांनी धोतर घालत या घटनेचा विरोध दर्शवला. प्रकरण अधिक गंभीर झाल्यानंतर मॉलमध्ये पोलीस तैनात करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Karnataka.